एकदम इझी गेला, पण रागिणीनं केलेला आहे सगळ्यात मोठा झोल. आज होता डिसिजन सायन्सचा पेपर. कधी गणिताशी संबंध नसलेला पेपर तर सगळा लिहिला, आउट ऑफ लिहिलाय, पण तो करेक्ट लिहिलाय की नाही हे माहीत नाही. आणि हे नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट ब्लॉगमध्ये. तर उद्यापासून माझी सेमिस्टर एक्झाम सुरू होती आहे, म्हणजे माझी MBAची थर्ड सेमची एक्झाम सुरू होती आहे. तर आतापर्यंत तर 6 महिने कॉलेजलाच गेलेली नाही आहे. सो आता मला करायचं आहे स्टडी, तो पण सेल्फ स्टडी, आणि विषयांमधलं सुद्धा काहीच माहीत नाही आहे. पण आता तुम्ही असा विचार करत असाल की मग कॉलेजला पण न जाता तू एक्झाम कशी काय देते किंवा हे जे रेग्युलरचं शेड्यूल आहे त्यामधून स्टडी कशी करते. तर मी जास्त काय नाही करत. जे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर आहेत 2-4 वर्षापूर्वीपासूनचे, एक 2-4 क्वेश्चन पेपर जर केले युनिव्हर्सिटीचे तर त्यामधलेच मोस्ट ऑफ क्वेश्चन्स कवर होतात आणि चांगल्या प्रकारे आपण पेपर सोडवू शकतो. तर मी तेच करते आणि आता तेच करणार आहे. तर माझ्यासोबत सलोनी पण तुम्हाला माहितीच आहे, जसं की आली आहे इथे, कारण आमचे सकाळी पेपर आहेत आणि आता पहिले जे 2 पेपर आहेत ते सलग आहेत. एक उद्या आहे आणि एक परवा आहे, तर त्यामुळे ती माझ्याकडेच थांबली आहे. आणि त्यानंतर मग 4-5 दिवसाचा गॅप असणार आहे. सो त्यानंतर स्टडीला भरपूर टाईम भेटेलच, बट आज तरी व्यवस्थित स्टडी केला पाहिजे कारण 2-2 पेपर सलग आहेत. तर चला, तर बघा सकाळी सकाळी आमची बबडी आली आहे, खेळत बसली आहे आणि इथेच आम्ही स्टडीला पण आलो आहोत गार्डनमध्ये. इकडे बबडी खेळत बसली आणि इकडे बघा आमचा स्टडी चालू आहे. हाय हाय, मी हाय, खाऊ घेऊन येते तुला. खाऊ आणू का? अय्यो! अहो बापू,
ओसाड बघ जागा ओसाड पाण्यासारखं.
बदक आहे की घोडा आहे तुझा? घोडा. यासाठी खाली येत असतीस सारखी बाबांसोबत? ए उतर खाली. बाबूची दिवसभर अशीच मज्जा चालू राहते बघा, आणि तिच्यामुळे आम्हाला डिस्ट्रॅक्शन होऊ लागलं. अभ्यासाला बसलोय पण बाबू पुढे अशा अशा ऍक्टिव्हिटीज करते की लक्ष तिच्याकडेच जाते.
हळू चला आपला अभ्यास करूया. बाबू बाय बाय बाय, जा मला अभ्यास करू दे. सो आज आहे फायनली आमचा पेपर. काल दिवसभर स्टडी केलाय आणि डिस्कशन वगैरे केलाय, फक्त आता ते आठवावं एवढीच इच्छा आहे. तर आता आम्ही निघालो कॉलेजवरती. सकाळी 10लाच पेपर आहे, तर 9 वाजले. सो आता निघालोय आणि कॉलेजमध्ये जाऊन थोडीशी रिव्हिजन करायची आणि जायचं पेपरला. बघू कसं जातंय. घेतलास का?
हो.
सो फायनली आम्ही आता कॉलेजमध्ये पोहोचलोय आणि 9:45 वाजले. 10ला पेपर आहे, पण रागिनी अजूनही आलेली नाहीये. म्हणजे ती आमच्यापेक्षा एकदम ग्रेट पर्सनॅलिटी आहे. बट आम्ही पोहोचलोय आणि आता चाललोय तर एक्झाम हॉलकडे. काही 10 मिनटं आतमध्ये घेतात, त्यामुळे थोडं लवकरच चाललोय. सो I hope paper चांगला जाईल. बघूया आता. <laughs> हे बघा सगळ्या लोकांची गर्दी आणि जे ते वाचण्यात वगैरे मग्न आहे.
त्यानं बरोबर आपल्याला लक्षात ठेवलं सगळ्यांना. बस बस बस.
सो फायनली आमचा पेपर झालाय. खूप भारी गेला पेपर. म्हणजे सगळे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर्समधलेच क्वेश्चन आले होते, त्यामुळे एकदम इझी गेला. पण रागिणीनं केलेला आहे सगळ्यात मोठा झोल. तिने काय केलं, 2 क्वेश्चन असे होते की ज्यामध्ये सेम टर्म्स होत्या, फक्त अपोजिट होत्या. तर याची त्याला त्याची याला असं सगळं चुकीचं लिहिलेलं आहे.
तो स्ट्रॅटेजीचा. हा हा हा.
आणि या आहेत त्या सगळ्या पोरी ज्यांचं चुकलेलं. ए ए ए कुणी चुकवला ग तुझा प्रश्न?
आणि केलं काय तू मग? पहिला क्वेश्चन. हे बघ, सगळं हिने सांगितलं, हिनं नाही केलं मग.
ब्ल्यू ब्ल्यू ओशनला रेड ओशनचं, ब्ल्यूला रेड ओशनचा आन्सर लिहून आलेले ही पोरगी.
अजिबात टाकू नको.
सलोनी, चला
बोलत बोलत बस.
उद्याचा तर अभ्यास करून ये नीट.
क्लासेसच घेते तुमच्याकडे.
चला बाय.
कालचा तर पेपर सोपा गेला होता, एक नंबर. पण आजचा जो पेपर आहे तो आहे डिसिजन सायन्सचा, ज्यामध्ये सगळ्या मॅथमॅटिकल कन्सेप्ट्स आहेत आणि मी 10वीनंतर पहिल्यांदा मॅथ्सचा पेपर देते. सो आजचा पेपर खूप टफ आहे, बघूया आता कसा जातोय. आता निघालोत आम्ही, चला. सो पेपर झालेला आहे आणि आज होता डिसिजन सायन्सचा पेपर.
मॅडमला पण तसंच वाटलं.
कधी गणिताशी संबंध नसलेला पेपर तर सगळा लिहिला, आउट ऑफ लिहिलाय, पण तो करेक्ट लिहिलाय की नाही हे माहीत नाही. आणि हे बघा, फायनान्सचे स्टुडंटसुद्धा म्हणतात अवघड गेलं. मग आम्ही काय करायचं मेडिकल फॅकल्टीने? होणार रागिणी, फक्त इच्छा एकच आहे, पास कर रे बाबा देवा.
पास हो, पास म्हणजे पास.
पास झालं बास झालं, एवढीच आजची तर अपेक्षा आहे.
तू तुला पास केल्यावर काय देणार आहेस?
बाकी सगळं नशिबावर सोडून टाकले. चला आता पुढच्या एक्झामची तयारी करा.
चलो, मला जायचं, चला आता मला सोडायचं. पेमेंट पण
तर फायनली आत्ता आमचे 3 पेपर झालेले आहेत, पण असं वाटतं की पूर्ण एक्झामच संपली, कारण मेन हार्ड असे 3च पेपर होते पहिले आणि ते संपलेले आहेत. आणि इथून पुढे आता 10 दिवसांची सुट्टी असणार आहे. सो सलोनी पण गावी गेली आहे आणि एक्झाम टाईममध्ये मला जास्त काही असं शूट नाही करता आलं, पण जेवढं काय अधूनमधून छोट्या छोट्या क्लिप्स घेतलेल्या होत्या त्या तुमच्यासोबत शेअर केलं. आणि अजून पण असेच व्हिडिओज जर काय मला शेअर करता आले तर ते तुमच्यासोबत मी शेअर करेल. पण हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तर आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, कदाचित तो पण मी 10 दिवसानंतरच्या एक्झामचाच करेल. सो तोपर्यंत बाय बाय.